शुभ सकाळ मित्रांनो, आमचा पहिला ब्लॉग आहे, ह्याची आम्ही सुरुवात करतोय आता. हे बघा आमची लेकरं पहिल्यांदा चहा पाणी आंघोळ वगैरे सगळं झालंय. आता ही लेकरांना शाळेला पहिलं लेकरांना शाळेला पाठवायचं आहे. आता ह्यांचं आवरलं, ह्याला दप्तर ती दिलं, ती डबा ती बांधलाय, सगळं झालं. आता ह्याला पटदिशी शाळेत नेऊन पाठवायचं. आता चला ह्याला शाळेत ती पाठवलं की आता जायचं रानात, गुरांना वैरण पाणी करायचंय. वैरण पाणी केलं की मग परत आपलं काय तर रोजचं आहे, निवांत बसायचं परत झाडाखाली निवांत जाऊन. आता गुरांना वैरण पाणी आता टाकते वैरण, ती वैरण ती टाकायला चालू करते. हे आमच्या रानातलं म्हणजे भुईमुग होता, त्यात भुईमुग भुईमुगाचं वेल आहे. आता ही वेल घेते आणि ते कारवाड्याशी टाकते. लय दुर्वळ आहे माती, ती लय बसली ह्याच्यावर, माती लय बसली दुर्वळ आहे त्याच्यावर. आता ही पोरगी बघा, ही शाळेत पाठवा पाठवा म्हणून मागं लागली शाळेत जायसाठी. कशी लागली बघा मागं. काही टाकलं गुराशीला. बघा आज आमचा ट्रॅक्टर नवीन आमच्या मिस्टरांनी दिलाय. कसा दिसतोय बघा, नवीन खट्ट दिसतोय, नवीन आणले दिसायला लागला. बघा किती मस्त एक नंबर दिसायला लागला. कसा दिसतोय ट्रॅक्टर आमचा. चला आता जरा थोडी भाजी कोथमीर ती चला तुम्हाला दाखवते आमची भाजी कोथमीर. चलो चला दाखवते तुम्हाला आमच्या रानातली ताजी ताजी भाजी. हे आता बघ कोथमीर कशी आली बघा आमची, कसली आली विकायसाठी आली. आता रविवारी घेऊन जाणार आहे विकायला, मी मी जाणार आहे घेऊन. परत ही मुळं आले तर आता सोमवारला लागते की मुळं मुळं. परत शेपू लावली मागे, शेपू शेपू सुद्धा विकायला आली. आमच्या रानातली ताजी ताजी भाजी आहे बघा, किती बघा
काळी थोडी शेप जरा भाजीला आपल्याला.
काढते का थोडी शेपू बघा किती भारी आली या. आता म्हणजे आता थोडी काढती खायला. आम्ही ताजं ताजं नेत असतो, ताजं ताजं करून खात असतो आम्ही, असं म्हणजे एकदम सगळं नेता नेत नसतो. आणि इकडं कोथमीर आहे, कोथमीर पण थोडी घेते भाजीला आता. म्हणजे आता स्वयंपाक ती झालाय, परतच्या दुपारी काय तर भात वगैरे करायचा म्हणला की मग करायचं. आता मुळं सुद्धा आले तर मुळं सुद्धा लय भारी आले. तर काढू का एक मुळा? आता काढते एक मुळा. हो तुटला बघा मधनं, बघा कसं मुळं आले तर. आता हे सोमवारला लागते तो उपवास सोडायला मुळं ती. चला आता दाखवते.
हो बाई, आमचं शिवार वावर वावर आहे वावर. किती भारी आहे बघा आमचं शेत. ऊस लावलाय, ऊसात भाजीपाला ती लावलाय, मुळं ती लावलं. तर चला आता तिकडे जावं जरा, सासूबाई काय करते त्या बघून यावं. सासूबाई सकाळ सकाळ गेले त्या बेणं तयार, तो दोन तीन किती कमी पडली ती तिकडे गेले त्या बेणं तयार करायला गेले. त्या मामाला आता बेणं तयार करायला लागली ती जाते त्यांच्याकडे जरा त्यांना काय तर करू लागते. इथं काय सासूबाई काय दिसत नाही त्या. आता थोडं बेणं खांडती मी जरा, थोडी मदत करू लागते. म्हणजे थोडी कसं ती लेकरं ती रडते ती, मग लेकरांमुळे काय काम करता येत नाही काय नाही, त्यामुळे लय अवघड आहे काम करायचं म्हणल्यावर. लय बेणं खांडायला चालू करते मी, थोडंच आहे, लय नाही, दोन तीन किती ती तेवढं करते आता बेणं तयार. बेणं तयार करून पडदिशी खाली जाऊन लावायचं आहे. लावलं की मग टेन्शन नाही, मग परत रानातली कामच होते ती. तरी अजून ती करायला चालू आहे, अजून लवाळ काढायचा आलाय ऊसातला, ऊस लावलेला त्यातला लवाळ, ही तुटाळ लावायची, तुटाळासाठी बेणं केलेलं आहे तयार. ते आता पटापट करती, बघती सासूबाई कुठे गेले त्या, तेवढं बेणं खांडून जाती पडदेशी त्यांच्याकडे जाऊन बघून येते काय करते त्या काय नाही. हो का, ही आमची मुलगी आली आता, महाग लागली माझ्या शाळेत मला सोडून या, शाळेत मला सोडून या. आता ह्या ब्लॉकमध्ये एवढंच, आता मोरच्या ब्लॉकमध्ये भेटूया.